Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पितृपक्षाची समाप्ती सर्वपित्री अमावास्येला होते. यंदा 2 ऑक्टोबर रोजी सर्वपित्री अमावस्या आहे. या दिवशी सर्व पितरांच्या नावाने श्राद्धविधी करता येतो. या दिवशी ज्यांना श्राद्धाची तारीख माहीत नसेल अशा कुटुंबातील सर्व सदस्यांच्या नावानेही श्राद्ध केलं जातं, म्हणूनच त्याला सर्व पित्री असे म्हटले जाते. सर्वपित्री अमावास्येला श्राद्ध, पिंडदान आणि तर्पण वगैरे केल्याने पितरांचा विशेष आशीर्वाद प्राप्त होतो. पितृपक्षाच्या काळात पितर पृथ्वीवर येतात असे मानले जाते, त्यामुळेच या काळात श्राद्ध आणि तर्पण विधी केले जातात. सर्वपित्री अमावास्येला महालय अमावास्या, पितृ अमावास्या किंवा पितृपक्ष अमावास्या असे म्हटले जाते. यंदा पितृपक्षाची सुरुवात चंद्रग्रहणाने आणि शेवट सूर्यग्रहणाने होणार आहे. सर्वपित्री अमावास्येला होणारे सूर्यग्रहण भारतात दिसणार नाही. हा ग्रहण काळ असल्याने शुभ कार्य वर्ज्य असले, परंतु श्राद्धविधी करण्यास काही हरकत नाही असे शास्त्र सांगते. त्यामुळे ज्यांचे पितृपक्षात श्राद्धविधी करायचे राहून गेले असतील त्यांनी आवर्जून सर्वपित्री अमावास्येला श्राद्धविधी करावे. सर्वपित्री अमावास्येला श्राद्ध, पिंडदान आणि तर्पण वगैरे केल्याने पितरांचे विशेष आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतात. या दिवशी आपल्याला पूजा तर करायची, सेवा तर करायची, दान पण करायचे, त्याचबरोबर आपल्याला काही विशेष उपायसुद्धा करायचे आहेत. आणि म्हणूनच आपल्याला सर्व पित्री अमावास्येला कुत्र्याला ही एक वस्तू खायला द्यायची. ही वस्तू खायला दिल्यामुळे आपल्या जीवनात असणारा प्रखरातला प्रखर पितृदोष, ग्रहदोष, अडचणी तर संपणारच आहेत, पण आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपली कठीणातील कठीण इच्छाही पूर्ण होणार आहेत. आपले पित्र आपल्याला भरभरून प्रसन्न होऊन आपल्याला सुखी संसाराचे ते आशीर्वाद देणार आहेत. अतिशय उच्च कोटीची ही सेवा आहे जी प्रत्येकाने सर्व पित्री अमावास्येच्या दिवशी करायची. त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा आणि कमेंटमध्ये ओम पितृदेवाय नमः लिहायला अजिबात विसरू नका. हिंदू धर्मशास्त्रानुसार पूर्वजांच्या सदोष कर्माची फळे त्यांच्या वंशजांना भोगावी लागतात, यालाच आपण पितृदोष म्हणतो. ज्या व्यक्तींचे पूर्वज सुखी नसतात त्यांच्या कुंडलीत हा दोष तयार होतो. दरवर्षी येणाऱ्या पितृपक्षात पितरांचे श्राद्ध न केल्याने, श्राद्धविधीत भाग न घेतल्याने आणि पितरांच्या आत्म्याच्या शांतीसाठी पूजा न केल्याने हा दोष प्रबळ होतो आणि सर्व प्रकारच्या समस्या जीवनात निर्माण होतात.
समस्या म्हणजे काय, तर अचानक घरामध्ये भांडणं होणं, कलह होणं, आजारपण येणं, आपली मुलं खूप शिकलेली आहेत पण त्यांना मनासारखी नोकरी प्राप्त न होणं, आपली मुलं अभ्यास तर करतात पण त्यांना केलेला अभ्यास लक्षात राहत नाही, बऱ्याचदा मुलांचा विवाह जुळण्यामध्ये समस्या येतात, संतान प्राप्तीमध्ये समस्या येतात, घरामध्ये आलेला पैसा टिकून राहत नाही, नोकरी व्यवसायामध्ये कशामध्येही आपल्याला जर यश मिळत नसेल तर तुम्हाला आवर्जून पितृदोष निवारण करण्याकरता विशेष उपाय करण्याची गरजही भासत असते. आणि सर्व पितृ अमावास्येच्या दिवशी तुम्हाला ही संधी अजिबात सोडायची नाही आहे, कारण असं म्हटलं जातं की पितृपक्षामध्ये आपले पितृ ह्या भूतलावर येतात, ते कावळा, कुत्रा, गाय ह्या रूपामध्ये असतात आणि ते आपल्याला पाहत असतात की आपण त्यांच्याकरता कोणते सेवा किंवा कोणते दान हे करत आहेत. पितृपक्षातील या अमावास्येला विशेष महत्त्व आहे. या अमावास्येला स्नानाला आणि दानाला विशेष महत्त्व हे दिलं जातं. जर तुम्हाला शक्य असेल तर आवर्जून तीर्थक्षेत्री जाऊन स्नान करा. स्नान केल्यानंतर आपल्या पूर्वजांच्या नावाने आवर्जून दान हे करायचं आहे. पण हल्लीच्या धावपळीच्या जीवनामध्ये प्रत्येकालाच तीर्थक्षेत्री जाऊन स्नान करणं शक्य नसतं, म्हणूनच आपल्याला घरच्या घरी आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल आणि चिमूटभर काळे तीळ टाकून स्नानही करायचे आहे. स्नान करताना ओम पितृदेवाय नमः या मंत्राचा जप करत करत स्नानही करायची आहे. ही स्नान केल्यामुळे आपल्या तनाबरोबर आपल्या मनाची सुद्धा शुद्धीही होत असते आणि पवित्र तनाने आणि पवित्र मनाने केलेल्या प्रत्येक कार्यामध्ये आपल्याला 100% यश हे प्राप्त होत असतं. त्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे आहेत, पण चुकूनही आपल्याला या दिवशी काळ्या रंगाचे वस्त्र हे परिधान करायचे नाही आहेत. सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जो आहे तो अग्नीच्या साक्षीने करायचा. त्यानंतर आपल्याला सूर्यदेवाला अर्घ्य हा अर्पण करायचा आहे. जे जल आपण सूर्यदेवाला अर्पण करणार त्यामध्ये आपल्याला चिमूटभर काळे तीळ आणि थोडंसं गंगाजल टाकायचं आणि हे जल जे आहे आपल्याला ओम सूर्य देवाय नमः, ओम आदित्याय नमः या मंत्राचा जप करत अर्पण करायचं आहे. असं हे जल सूर्यदेवाला अर्पण केल्यामुळे आपल्या पितरांना मोक्षाची प्राप्तीही होत असते. तसेच सर्व पितृ अमावास्येला आपल्या सर्व पितरांकरता आवर्जून आपण पान हे ठेवत असतो. तर ज्या पण भाज्या आपल्या पितरांना प्रिय आहेत त्या सर्व वस्तू आपल्याला पानामध्ये बनवायच्यात आणि त्यांच्या नावाने आपल्याला पान हे ठेवायचं असतं. आता या दिवशी आपल्याला पितरांची सेवा तर करायची, पण त्याचबरोबर आपल्याला कुत्र्याची सुद्धा सेवाही करायची आहे. कारण असं म्हटलं जातं की पितृपक्षाच्या काळामध्ये आपले पित्र ह्या भूतलावर येतात, ते कावळा, कुत्रा, गाय ह्या रूपामध्ये असतात आणि ते आपल्याला पाहत असतात की आपण त्यांच्याकरता कोणत्या सेवा किंवा कोणते दान हे करत आहेत. आणि म्हणूनच आपल्याला आवर्जून या दिवशी कुत्र्याची सेवाही करायची आहे, कारण कुत्रा ही कालभैरवांची स्वारी आहे आणि कालभैरव हे महादेवांचे पाचवे उग्र स्वरूप आहे आणि हा आहे चातुर्मास आणि चातुर्मासामध्ये महादेवांच्या पूजनाला विशेष महत्त्व हे दिलं जातं. आणि म्हणूनच जर आपण कुत्र्याची सेवा केली तर त्यामुळे आपल्यावर कालभैरव प्रसन्न होतात आणि जर ते आपल्यावर प्रसन्न झाले तर आपल्या आयुष्यामध्ये असणारे जी संकट आहेत, दुःख आहे ती तर दूर होतातच होतात, पण आपल्याला अकाल मृत्यूचं भयसुद्धा टळतं.
कुत्रा हा केतुग्रहाशी संबंधित आहे. तसेच शनी महाराज हे महादेवांना आपला गुरु मानतात आणि जर आपण कुत्र्याची सेवा केली तर त्यामुळे आपल्या कुंडलीमध्ये असणारा राहू, केतू, शनी या ग्रहांचे दुष्प्रभावसुद्धा कमी होण्यामध्ये मदतही मिळत असते. तसेच तुम्ही बऱ्याचदा पाहिलं असेल की बरीच लोकं जे आवर्जून आपल्या घरामध्ये काळा कुत्रा हा पाळत असतात. जर तुम्ही काळ्या कुत्र्याची सेवा केली तर त्यामुळे आपल्या घरामध्ये कधीही नकारात्मकता राहत नाही, वास्तुदोषसुद्धा दूर होतो. आणि म्हणूनच आपल्याला सर्व पितृ अमावास्येच्या दिवशी कुत्र्याची ही सेवा करायची. तर आपल्याला काय करायचं, कुत्र्याकरता एक ताजी पोळी तयार करून घ्यायची आहे. नेहमी लक्षात ठेवा, कोणत्याही मुक्या प्राण्याला तुम्हाला शिळं अन्न हे द्यायचं नाही आहे. जर तुमच्याकडनं कळत नकळत शिळं अन्न दिलं गेलं तर उलट दोष हे आपल्याला लागत असतात. तर आपल्याला काय करायचं आहे, एक ताजी पोळी जी आहे ती कुत्र्याकरता तयार करून घ्यायची आहे. त्या पोळीवर आपल्याला थोडंसं मोहरीचं तेल लावायचं. तसंच ही पोळी तयार करताना आपल्याला त्यामध्ये चिमूटभर काळे तीळसुद्धा टाकायचे आहेत, कारण काळे तीळ हे आपल्या पितरांकरता समर्पित असतात. त्याचबरोबर त्या पोळीवर आपल्याला एक छोटासा खडा गुळाचा सुद्धा ठेवायचा. अशी ही गोड पोळी घेऊन जायचं आपल्याला काळ्या कुत्र्याजवळ. जर तुमच्या इकडे काळा कुत्रा असेल तर आवर्जून ही पोळी जी आहे तुम्हाला काळ्या कुत्र्याला खायला द्यायची आहे. आता काही कारणास्तव तुम्हाला काळा कुत्रा नाही भेटला तर इतर कोणत्याही रंगाच्या कुत्र्याला तुम्ही खायला दिलं तरीही चालणार आहे. जेव्हा तुम्ही ही पोळी कुत्र्याला खायला देत असतील तेव्हा तुम्हाला निरंतर ओम पितृदेवाय नमः, ओम पितृदेवाय नमः या मंत्राचा जप हा करायचा आहे. सर्व पितृ अमावास्येच्या दिवशी कुत्र्याच्या ही सेवा करण्याला विशेष महत्त्व हे दिलं जातं. ही सेवा केल्यामुळे आपले पित्र आपल्यावर प्रसन्न होतात आणि ते आपल्याला सुखी संसाराचा आशीर्वाद देत असतात आणि त्यांच्या कृपेने आपल्या जीवनामध्ये असणारा प्रखरातला प्रखर पितृदोष, ग्रहदोष, अडचणी, संकट दूर होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. म्हणूनच प्रत्येकाकडनं ही सेवा झाली पाहिजे. म्हणून व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. Shree swami samarth.